ठीक आहे. सर्वप्रथम बसून बोलत असल्यामुळे सगळ्यांच्या माफी मागतो आणि प्रकृती अस्वास्थ्यामुळे जरा थोडा लवकर जाईन मान्यवरांची विनंती करतो. व्यासपीठावरील मान्यवर व उपस्थित रसिक वाचक आणि तुषारचे स्नेही व हितचिंतक, तुम्हा सर्वांचे इंकिंग इनोव्हेशन्सतर्फे मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत. आमच्या इंकिंग इनोव्हेशन्स या संस्थेतर्फे डॉक्टर धनंजय कीर, डॉक्टर अरुण टिकेकर, मुंबईतील शल्यविशारद डॉक्टर प्रेमानंद रामाणी, पुण्याचे डॉक्टर ह. V. Sardesai, त्याचबरोबर मेधा सोमय्या लिखित सौ सुमित्रा महाजन, दिवंगत नेते सुषमा स्वराज व अरुण जेटली यांची चरित्रे आणि हिंदुस्थानचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांनी 1985 साली त्यांचे गुरु कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार, ज्यांना वकील साहेब म्हणून ओळखले जायचे, यांच्यावर लिहिलेल्या गुजराती पुस्तकाचेही गतवर्षी मराठीत रूपांतर करून प्रसिद्ध केले. इंग्रजीतील चांगले साहित्य मराठी वाचकांपर्यंत पोचावे व मराठीतील उत्तम साहित्य, उत्तम वाङ्मय महाराष्ट्राच्या सीमेपलीकडे जावे असा आमचा प्रयत्न आहे. माननीय डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या मराठीतील आत्मचरित्राचे इंग्रजीतून प्रकाशन आम्ही मागच्या वर्षी केले. तोच प्रयत्न मॅव्हरिक इफेक्ट या इंग्रजीतील bestseller ही कहाणी अधिक व्यापक वाचक वर्गापर्यंत पोहोचावी या हेतूने आम्ही त्याची मराठी आवृत्ती गतवर्षी अतुलनीय या नावाने प्रसिद्ध केली. इंकिंग इनोव्हेशनने गेल्या 10 वर्षात 120 पुस्तके प्रकाशित केली. एका प्रकाशन संस्थेसाठी 120 ही संख्या लहान वाटत असली तरी यातील प्रत्येक पुस्तक हे कायमस्वरूपी दस्तावेज व समाजाला संदेश देणारे ठरले. ही आमच्या इंकिंग इनोव्हेशन्स या प्रकाशन संस्थेसाठी अभिमानाची गोष्ट आहे.
आज प्रसिद्ध होणारा सौ जयश्री देसाई लिखित डॉक्टर तुषार प्रीती देशमुख यांची हृदयद्रावक कहाणी कथन करणारा शून्य पाहिलेला माणूस हा ग्रंथ देखील यास अपवाद नाही. ज्याने वारंवार शून्य बघितलं आहे, ज्याने वारंवार नियतीचा मार खाल्ला आहे, ज्याने अनेकदा आत्महत्येचे प्रयत्न करून बघितले आहे, अगदी थोडक्यात सांगायचं तर कुणाच्याही वाट्याला येऊ नये असं आयुष्य ज्याच्या वाट्याला आलं आहे तो प्रख्यात शेफ डॉक्टर तुषार प्रीती देशमुख याची ही लोकविलक्षण कहाणी. यात भावनांचे सगळे पदर दिसतात, निरपेक्ष प्रेमाचा साक्षात्कारही होतो आणि नियतीने वारंवार आघात करूनही केवळ स्वतः उभं राहण्याचीच नव्हे तर त्यानंतर असंख्यांना उभं करायची जिद्दही दिसते. मात्र तरीही तुषारने जे सोसलं ते लोकांपुढे मांडावं आणि इतकं कमालीचं सोसावं लागल्यानंतरही, नियतीने इतक्या कठोर परीक्षा घेतल्यानंतरही आपण आपलं स्थान निर्माण करू शकतो हा विश्वास लोकांच्या मनात जागवावा हे विलक्षण आहे. हसऱ्या चेहऱ्याच्या आड दडलेली अश्रू आणि संघर्षाची प्रेरक कहाणी प्रत्येकाच्या संग्रही असायलाच हवी असं हे पुस्तक. इतका साधा हेतू या पुस्तकाच्या मागे आहे. जर कुणाला आपल्या नातेवाईकांना अथवा मित्रपरिवाराला भेट म्हणून देण्यासाठी प्रती हव्या असतील तर बाहेर आम्ही स्टॉल लावलेला आहे किंवा ॲमेझॉनवरती पुस्तक सध्या अवेलेबल आहे. तर आज त्या पुस्तकाची सवलतीच्या दरात 320 रुपयाची प्रत 250ला विकत घ्यावी. या प्रसंगी इंकिन इनोव्हेशनच्या वतीने समारंभाचे मुख्य अतिथी भाजपचे ज्येष्ठ नेते श्री सुनीलजी देवधर यांचा तुषारने ग्रंथरूपी भेट देऊन सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. ओके. त्याचप्रमाणे प्रमुख पाहुण्या सौ मिनल मोहाडीकर यांनीही ग्रंथभेट स्वीकारावी अशी मी त्यांना विनंती करतो. मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रकृती अस्वास्थ्यामुळे थोडा लवकर जाईन, त्याबद्दल क्षमस्व. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काका, तुम्ही खरं तर इथे उपस्थित राहणं हीच फार महत्त्वाची गोष्ट आहे. एका अतिशय मोठ्या आजारातून संघर्षानं उभं राहणं आणि इथपर्यंत येणं आणि पुन्हा तीच संघर्षाची कहाणी मांडणं ही सोपी गोष्ट नाही. एकदा आनंद काकांच्या या सगळ्या स्पिरिटसाठी आपण खूप मनापासून खडखडीत दाद देऊया आणि काका लवकर लवकर तुम्ही बरं व्हावं अशी मनापासून ईश्वरचरणी प्रार्थना करते.
अर्थात पुढे ज्या मनोगत व्यक्त करणार आहेत, मगाशी काका काय किंवा लेखिका काय, हे सगळे अक्षरांशीच जोडलेली सगळी मंडळी, म्हणून एक छोटी फक्त कथा सांगून पुढे सरकते, अख्खी सांगणं शक्य नाही. पण एक किती 1.5-2 वर्षाची चिमुरडी असेल जी आजोबांबरोबर देवळात जाते आणि काय 15-20 मिनिटं पुटपुटत असते. तर ते समोरचे गुरुजी विचारतात, तुला एवढे श्लोक येतात? तर ती न राहून म्हणते, नाही, मला 2-3च आजोबांनी शिकवलेत. मग ते म्हणतो, तू एवढा वेळ काय म्हणत होतीस? नाही, मी बाराखडी म्हणत होते, देवबाप्पाला सांगत होते अक्षर तू लावून घे म्हणजे आपोआप मंत्र होईल. किती गोड आहे मला सांगा. मला असं वाटतं की तुषार दादा काय किंवा आमच्यासारखे सगळेच काय, जेव्हा लेखक समोर उभा राहतो ना तेव्हा त्याला सांगतो आम्हाला एवढंच कळतं, त्याला कोंदण द्यायचं काम तू कर, कारण आम्हाला अक्षर कळतात, आम्हाला मुद्दे कळतात, आम्हाला प्रसंग कळतात, पण त्याला उत्तम कोंदण एखादा लेखकच देऊ शकतो. मला असं वाटतं जयश्रीताईंनी त्याच्या जगण्याचा मंत्रच खऱ्या अर्थी आपल्यापर्यंत उत्तमोत्तम शब्दात पोहोचवलाय. ती ताकद आपल्यापर्यंत त्यांच्या शब्दातून आपल्यापर्यंत पोहोचली. अशा सौ जयश्रीताई देसाई. जयश्रीताई 1982 पासून पत्रकारितेच्या क्षेत्रात आहे. वृत्तपत्र असेल, नियतकालिका असतील, मासिकं असतील, अशा अनेक ठिकाणी तिने खरं तर उत्तमोत्तम काम केलं. मैत्रीण असेल, भटकंती असेल यासारख्या नियतकालिकांसाठी ती स्वतः संपादक म्हणून कार्यरत होती. मैत्रेय प्रकाशन संस्थेची प्रमुख होती. मला असं वाटतं की आमच्यासारख्या अनेक पत्रकारितेच्या विद्यार्थ्यांना जिने संपादनाचा विषय उत्तम पद्धतीने शिकवलाय, आज राज्य सरकारच्या भाषा सल्लागार समितीवर सुद्धा ती आहे. अशा अनेक पदं भूषवणारी 20 पुस्तकांची सिद्धहस्त लेखिका, जिचं प्रत्येक पुस्तक आज उत्तम गाजतंय, अशी आमची लाडकी सौ जयश्रीताई. मी तिला विनंती करते की तिने लेखिका म्हणून मनोगत व्यक्त करावं.
90च्या दशकापासून माझ्या स्नेह परिवारात असलेले आदरणीय सुनीलजी देवधर, हजारो महिलांना जिने उद्योजकतेचा वसा दिला ती माझी लाडकी मैत्रीण मिनलताई मोहाळीकर, प्रिंटिंग आणि प्रकाशन या दोन्ही क्षेत्रात दर्जासाठी ज्यांचं आवर्जून नाव घेतलं जातं असे लिमये काका. खरं म्हणजे मी त्यांना काका म्हणावं इतकी मी लहान नाही, पण तुषारच्यामुळे काका काका आता तर माझ्या तोंडात एक काका असं यायला लागलंय, त्याच्याबद्दल मला क्षमा करा. आजचा उत्सवमूर्ती चरित्रनायक मला धाकट्या भावासारखा असलेला तुषार आणि तुषारच्या प्रेमासाठी आपण इथे जे सगळेजण जमलेले आहात ते आपण सर्व, आपल्या सर्वांना मी मनपूर्वक अभिवादन करते. आज तुषारच्या आईची जयंती आहे. त्यांना आणि त्यांच्यानंतर त्याला ज्यांनी आईचं प्रेम दिलं त्या म्हात्रे काकींना, त्यांचे फोटो तिथे आहेत, त्यांनाही मी आदरांजली वाहते.
स्वामींचा फोटोही तिथे आहे, तोही स्वामींचा अनन्य भक्त आहे आणि मीही आहे. आणि ह्या पुस्तकाच्या बाबतीत जे काही चमत्कार घडलेले आहेत ते बघता हे स्वामींच्या आशीर्वादाशिवाय शक्य नव्हतं, कारण अवघ्या 3 महिन्यात हे पुस्तक पूर्ण झालेलं आहे. आणि मला तुषारविषयी, तुम्ही सगळे तुषारच्या संघर्षाचे साथी आहात, तुम्ही त्याला मदत केलेली आहे, त्याच्या पडता काळ त्याचा बघितलेला आहे. मला मात्र तुषार हा फक्त एक सेलिब्रिटी शेफ जो टीव्हीवर दिसतो एवढंच त्याच्याबद्दल माहिती होतं. 2-3 वर्षांपूर्वी कधीतरी मिनलताईंच्याच एका कार्यक्रमात त्याची माझी पहिली भेट झाली आणि त्याच्या माझ्या अनेक मैत्रिणी या कॉमन असल्याने कुठच्याही कार्यक्रमात तो भेटला आणि तो बोलघेवडा आहे, हसतमुख आहे, आपुलकी जपणारा आहे, त्याच्यामुळे तो परका वाटला नाही एवढंच होतं. पण त्याच्याबद्दल मला फारसं काही माहिती नव्हतं. एवढं भयानक आयुष्य त्याच्या वाट्याला आलंय आणि तरी तो इतका हसतमुख आहे हेही मला माहीत नव्हतं. जेव्हा लिमये काकांनी हे पुस्तक, पुन्हा काका येत आहे सॉरी, जेव्हा लिमये काकांनी हे पुस्तक करायचं ठरवलं आणि त्यांनी मला बोलवलं, मी लिमये काकांबद्दल माझ्या मनात खूप आदर आहे आणि त्याच्यामुळे मी त्यांना कोणत्याच कारणासाठी नाही म्हणणं शक्य नाही. तेव्हा मी आजारी होते, पण त्यांच्या शब्दाखातर मी आले आणि त्यांनी मला या पुस्तकाचा विषय सांगितला. तेव्हाही तुषार जेव्हा पहिल्या भेटीत 3-4 वेळेला त्याचं काकी काकी असं येत होतं, मला प्रश्न पडत होता काकी म्हणजे कोण, म्हणजे ह्याची सख्खी काकी की ह्याच्या शेजारची काकी, काहीच माहिती नव्हतं, म्हणजे पूर्ण पाटी कोरी होती. पण तुषारनी त्या 10 मिनिटात त्याची स्टोरी सगळी मला सांगितली आणि मग माझ्या त्या कथेचा कॅनव्हास लक्षात आला. मी या व्यवसायात आहे, त्याच्यामुळे पुस्तकांची नस मला चांगली कळते आणि त्याच्या कथेमध्ये तर इतके पदर आहेत, म्हणजे भावनांचे वेगवेगळे पदर आहेत, वेगवेगळ्या प्रकारची माणसं आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आहेत. म्हणजे त्याच्या जागी जर दुसरा कोणीही असता तर कदाचित कडवट झाला असता. त्याने आत्महत्येचे प्रयत्न केले हे खरं आहे, पण त्याच्यातून तो सावरलाय आणि त्यांनी अनेक माणसं जोडली आहेत. तो त्या अनुभवांवर मात करून त्यांनी स्वतःची एक ओळख निर्माण केली. त्याच्या आईचं नाव आपल्या नावात येण्यासाठी जो संघर्ष करायला लागतो तोही त्यांनी केलाय आणि त्याच्याच बरोबर देशद्रोह्यांशी एकट्याने लढण्याचं तेही हिंमत त्यांनी दाखवली आहे. मी पत्रकार आहे, 92-93चं बॉम्बस्फोट, दंगली हे सगळं मीही कव्हर केलं होतं, पण पत्रकारांमध्ये एक वर्तमानात जगतात, त्यामुळे असं असेल की 20 वर्षानंतर त्या घटनेचं काय होतं हे जनरली कोणी बघायला जात नाही किंवा तेवढा कोणाकडे वेळ नसतो. तुषारनी तो लढा केला, त्याच्यामुळे पुन्हा त्या जे व्हिक्टिम्स होते त्यांच्या फॅमिलीचं काय झालं याकडे त्याचं लक्ष वेधलं गेलं. हीही त्याची खूप मोठी कमाई आहे. आणि काकी किंवा त्याची जी म्हात्रे ही फॉस्टर फॅमिली आहे त्यांचं तर मला इतकं कौतुक करावं असं वाटतं की खतरनाक देशद्रोह्यांचे घरी धमकीचे फोन यायला लागल्यानंतरही त्यांनी तुषारला डिसोन केलं नाही. हे कोणाचं लफडं आपल्या गळ्यात आलंय असं त्यांनी कधीही म्हटलं नाही. ते पूर्ण ताकदीने त्याच्या पाठीशी उभे राहिले.
तर हे जे भावनांचे पदर आहेत, म्हणजे जशी वाईट माणसं आहेत तशी त्या वाईटावर मात करून जगण्याचा विश्वास देणारी चांगली माणसं सुद्धा जगात आहेत, हे तुषारच्या कहाणीवरून कळतं. तुषारची जी आमची जी इंटरॅक्शन होत गेली, आम्ही इंडिया प्रिंटिंगमध्येच बसायचो रोज. सुरुवातीला आम्ही सकाळी 11 वाजता भेटायचं ठरवलं होतं. माझ्या लक्षात आलं की तो उपाशी असतो आणि शेवटी मी एक आई आहे, मला कोणी उपाशी असलं की मलाच स्वतःला फार अस्वस्थ व्हायला होतं. म्हणून आम्ही 11ची वेळ आहे ती बदलून 2ची केली. मला वाटलं सकाळी त्याला गडबड होत असेल आणि म्हणून तो न जेवता येत असेल. 2ची वेळ झाली तरीसुद्धा हा असं तसंच हा उपाशी यायचा आणि फक्त चहा किंवा बिस्किटाचे पुडे वगैरे. त्यांनीही मला खूप अस्वस्थ व्हायला व्हायचं की हा उपाशी येतो. पण तो भावनांचा आवेग त्याचा सांगण्याचा जो एवढा होता ना, तर तो म्हणला मी जर जेवून आलो ना तर मला हे सांगणं शक्य नाही, मी उपाशी पोटीच हे सांगू शकतो. त्यामुळे 4:30 वाजू दे, 5 वाजू दे, तो बिचारा उपाशी असायचा आणि चहाचा कप किंवा बिस्किटाचे हे अशा ह्याच्यातनं मी त्याला फक्त एकच सांगितलं होतं की मला तुझ्याबद्दल काही माहीत नाही. एका अर्थी ते चांगलं होतं की पाटी कोरी होती, त्याच्यामुळे मी त्याला बेसिकपासून सगळे प्रश्न विचारत होते, अतिशय डीपमध्ये जाऊन प्रश्न विचारत होते. आणि मी त्याला एवढंच सांगितलं होतं की तू काही राहिलं म्हणजे तुझ्या दृष्टीने ते बिनमहत्वाचं असेल, पण सांगायचं राहिलं असं काही करू नको. त्यातलं घ्यायचं काय, काय घ्यायचं नाही ते मी ठरवीन. आणि त्याप्रमाणे त्यांनी सगळं सांगितलं. म्हणजे त्याच्या आई गेल्यानंतरचा दुसरा दिवस, म्हणजे मला अमेझिंग वाटतं या मुलाबद्दल की आई गेल्याच्या दुसऱ्या दिवशी तो आघात स्वीकारून ज्याला आईचं शव पण बघता आलं नाही, त्या आईचं शव सुद्धा पूर्ण स्वरूपात घरी आलं नाही, तिचा शेवटचं अंत्यदर्शन घेता आलं नाही, तिला शेवटची मिठी मारता आली नाही, तो मुलगा दुसऱ्या दिवशी सावरतो आणि घर आता आपणच सावरायला पाहिजे म्हणून उभा राहतो. आणि सकाळी मग फुलं काढून आणणं असो, दुधाची बाटली जाऊन आणणं असो, स्वयंपाक करणं असो, आई वडिलांचा आणि स्वतःचा डबा भरणं असो, शाळेतनं संध्याकाळी घरी आल्यानंतर संध्याकाळचं खाणं आजी आजोबांसाठी करणं असो, पुन्हा रात्रीचं जेवण आणि त्यात अभ्यास, हे 13 वर्षाचा मुलगा करू शकतो हे अनबिलिव्हेबल आहे. आजच्या काळात तर आहेच आहे, पण हे सगळं तुषारने केलंय. आणि हे करतानाही तो कुठेही असा खचलेला असा दिसत नाही. तो खचला पुढे, त्याला अनेक असे जे वाईट अनुभव आले, म्हणजे सेक्शुअल एक्सप्लॉयटेशन पासून, खरं सांगायचं तर जे आता काका म्हणले तसं की कोणाच्याही वाट्याला येऊ नये असं आयुष्य त्याच्या वाट्याला आलेलं आहे. सापशिडीचा खेळ आपण सगळ्यांनी खेळलेला आहे. सापशिडीच्या खेळात 90च्या पुढे गेल्यावर आपली इच्छा असते की त्या सापाच्या तोंडात आपण अडकू नये आणि खाली पडू नये, पण तो खेळ असतो, त्यात पडलो खाली तरी वर उठणं सोपं असतं तसं, कारण याच्यावर हा हे असतो, खेळ असतो तो सगळा. आयुष्यात एकदा तुम्ही पडल्यानंतर उभं राहणं हे खूप कठीण असतं. त्यामुळे त्यांनी स्वाभाविकपणे आत्महत्यांचे प्रयत्न केले. मला काही काही गोष्टींचं खूप वाईट वाटतं. एक दोन किस्से मी सांगायचा मोह होतोय.
त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला बेगॉनचा डबा पिऊन. तो डबा पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला, त्याला त्याच्या बिल्डिंगमधल्यांनी आणि यांनी हॉस्पिटलला ॲडमिट केलं. वडील आल्यानंतर, वडील असं नाही म्हणजे वडील हाच आधार होता ना आई गेल्यावर, वडील आल्यानंतर वडील काय झालं तुला, तुला एवढी वेळ का आली, आत्महत्या का करावीशी वाटली, असं नाही वडिलांनी विचारलं. वडिलांनी त्याला विचारलं, तुला आम्हाला सुखाने जगूच द्यायचं नाहीये का? हे बोलताना पण माझ्या अंगावर काटा येतोय. त्या शाळकरी मुलाची त्यावेळेला काय अवस्था झाली असेल. त्यामुळे तो हे सगळं जेव्हा नॅरेट करत होता त्यावेळेला अनेकदा माझ्या डोळ्यात पाणी येत होतं, पण मी त्याला ते दाखवत नव्हते. दुसरा असाच त्याचा जो आत्महत्येचा किस्सा आहे, 9वीत असताना तो सिगरेटची 4-4 5-5 पाकिटं ओढायला लागला होता. आणि त्याचं कारण असं की त्यांनी टीव्हीवर जाहिरात बघितली होती की सिगरेट प्यायली तर कॅन्सर होतो आणि कॅन्सर झाला तर आपण मरतो. मग ते मरावं म्हणून तो सिगरेटची पाकिटं ओढायला लागला होता. पण त्याला कॅन्सर झाला नाही सुदैवाने आणि तो मेला नाही. मग त्यांनी हे असे वेगवेगळे आत्महत्यांचे प्रयत्न केले पुढे. हे सगळं जो माणूस सोसतो ना त्याला आपण असं म्हणणं सोपं असतं की जाऊ दे, ते गेलंय ते जाऊ दे, आता आता तू चांगलं जग वगैरे. हे सोपं नसतं, कारण ते मनावरचे जे घाव असतात ते मिटत नाहीत. त्या काळात त्याला योगेशनी त्याच्या मित्रांनी सावरलं, काकींनी सावरलं, काकांनी सावरलं. सायकोलॉजिकल काउन्सिलिंगसाठी त्याच्या मित्रांनी त्याला नेलं. म्हणजे मैत्रीचं सुद्धा एक अनोखं जे उदाहरण आहे ते सुद्धा या पुस्तकातून आपल्याला म्हणजे त्याच्या चरित्रातून आपल्याला बघायला मिळतं. करोनाच्या काळात हे सगळं होऊ नये, करोनाच्या काळात जी अनोळखी माणसं आहेत त्यांची शव प्लॅस्टिकमध्ये बांधून त्यांचे अंत्यसंस्कार करण्यापर्यंत त्यांनी केलं. त्याचं हॉटेल आहे, हॉटेल चालू शकत नव्हतं. 150 पाकिटं खिचडीची रस्त्यावरचे एक एक ती मुंबईत सिंगल लोक खूप आहेत, त्यांचे हाल होतात म्हणून त्यांना खिचडीची पाकिटं फुकट वाटली. ज्याचं पोट भरलंय ना त्यांनी समाजसेवा उद्या अंबानीनी करणं फार सोपं आहे. ज्याचं पोट स्वतःच उपाशी आहे त्यांनी करणं ह्याचं जास्त कौतुक आहे असं मला वाटतं आणि ते तुषारचं मला कौतुक वाटतं. आणि ह्या सगळ्यातनं सावरूनही मला त्याचं सगळ्यात हे वाटलं की तो हसतमुख राहू शकतो, तो माणसं जोडू शकतो, तो जगाकडे पाठ नाही फिरवत आहे, त्याची जिद्द नाही हरत आहे. म्हणजे करोनाच्या काळात 28 लाखाचं बिल झालं हॉस्पिटलचं, काही त्याच्या ओळखींमुळे ते कमी होऊन 21 लाखाचं झालं. गाड्या विकल्या, आणखीन काय काय बरेच उपाय केले. आणि आजारी काकी आणि आजारी तुषार यांनी दोघांनी मिळून फक्त शेवळाच्या फूड प्रॉडक्ट्सचे 15 लाखाचा बिझनेस केला त्या आजारी दोघांनी. म्हणजे ही किती inspirational स्टोरी आहे. म्हणून मी म्हटलं की तुषारनी सोसलंय खूप, पण मला त्याची जी कहाणी वाटली की त्याच्यातूनही म्हणजे अंधारावरही मात करता येते, आपल्याला पुन्हा उभा राहता येतं, आपल्याला स्थान. तर तो शेफ म्हणून ओळखला जातो, सेलिब्रिटी शेफ म्हणून त्याची ओळख आहे. मीही तसंच ओळखत होते त्याला, पण त्याने केटरिंगचं शिक्षण नाही घेतलेलं आहे.
पण जसं मगाशी अनघा म्हणली तसं तो वेचत राहिला आणि त्यातून तो स्वतः उभा राहिला. त्यामुळे त्याची कहाणी, त्यातलं पुस्तकातलं कुठचंही पान जरी उघडलं तरी ती प्रेरणादायी आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मी ती ही करायची तयारी दर्शवली आणि मला ते खूप आवडलं. मी त्याला सांगत होते, तू बोलत राहा, बोलत राहा, तो बोलत होता. एका क्षणी मात्र तो खूप रडला आणि मला खूप बरं वाटलं. मी म्हटलं खूप उत्तम झालं, तू रड, म्हणजे तू त्याच्या हिलिंगसाठी पण ते बरोबर आहे ना, कारण आपलं आयुष्य आपण असं सांगत नाही जात प्रत्येकाला, भेटणाऱ्या प्रत्येकाला माझी दुःख काय आहेत आणि माझे ताप काय आहेत हे आपण सांगायला जात नाही. ते कुठेतरी साचले पण निचरा होणं गरजेचं असतं आणि ते ह्या पुस्तकाने केलंय त्याच्याही बाबतीत असं मला वाटतं. माझ्याच कवितेच्या चार ओळी आहेत, त्यांनी मला समारोप करावासा वाटतो. भूतकाळाला नुसती सावली, भूतकाळाला नुसती सावली, वर्तमानाला पंख असतात. भूतकाळाला नुसती सावली, वर्तमानाला पंख असतात. गिधाडांच्या जगातही गरुड भरारी घेत असतात, गरुड भरारी घेत असतात. त्यामुळे माझी इच्छा अशी आहे की तुषारनेही जे काय त्याला सोसायला लागलं ती भूतकाळाची सावली मागे टाकावी, दुःखद सावली मागे टाकावी आणि गरुड भरारी घ्यावी आणि त्यासाठी हे पुस्तक हे स्टेपिंग स्टोन ठरावं आणि ते इतरही भाषांमध्ये भाषांतरित व्हावं अशी सदिच्छा व्यक्त करते आणि इथेच थांबते.